तर मित्रांनो, पाहूयात पारनेर, rahuri तसेच आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये थोडासा बदल झालेला आपल्याला दिसून आलेला आहे. कांद्याचे भाव एक ते दोन रुपयांनी आज मार्केटमध्ये कमी झालेले दिसून आलेले आहेत. मित्रांनो, आवकेमध्ये आज थोडीशी काही ठिकाणी वाढ दिसून आली आणि कांद्याचे बाजारभावही थोडेसे कमी दिसून आलेले आहेत. आणि मित्रांनो, बांगलादेशबाबतही बऱ्याच शेतकरी मित्रांनी मला विचारणा केली, तर बांगलादेशामध्ये सध्या कांद्याचे बाजारभाव हे वाढत आहेत आणि निर्यातदाराच्या म्हणण्यानुसार लवकरच बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात ही चालू होऊ शकते असं निर्यातदारांचं मत आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात चालू होईल त्यावेळेस आपल्याला चॅनलवरती लवकरात लवकर कळवलं जाईल. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पारनेर येथून. पारनेर येथे सव्वीस हजार दोनशे एकोणसत्तर गोण्यांची आवक झाली होती. पाच ते दहा वक्कल एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा आठशे रुपयापासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकलेला आहे. तर जास्तीत जास्त सतरा कांदा गोण्यांना दोन हजार तीनशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज पारनेर येथे निघाला. तर rahuri येथे आज चोवीस हजार पाचशे पंचवीस गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीच्या आठ हजार ऐंशी गोण्या एक हजार तीनशे पाच रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर दोन प्रतीच्या दहा हजार चारशे पंचवीस गोण्या आठशे पाच रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर तीन प्रतीच्या पाच हजार नऊशे पंच्याहत्तर गोण्या शंभर रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त भाव अकरा कांदा गोण्यांना दोन हजार शंभर रुपये क्विंटलला आज rahuri येथे निघालेला आहे. तर आळेफाटा येथे अकरा हजार आठशे ऐंशी क्विंटलची आवक आली होती. नऊशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज आळेफाटा येथे कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.